Good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण Practice set 9.2 बघतो आहोत. बघणार आहोत थर्ड नंबरचं एक्झाम्पल. काय दिलं आहे तुम्हाला? Curve surface area of cone is 251.2 centimeter square दिलं आहे. काय दिलं आहे? मग आपण गिव्हन मध्ये फटाफट लिहून घेऊया. एक्झाम्पल रीड करायचं आणि त्याच्या पद्धतीने लिहून घ्यायचं. कर्व सरफेस एरिया म्हणजे जो कोन आहे तुमचा, हा तुमचा कोन आहे, याचा हा एरिया दिलेला आहे. काय दिलेला आहे? हा एरिया, कर्व सरफेस एरिया दिलेला आहे. किती? 251.2 centimeter square हा इथे दिलेला आहे. आता कर्व सरफेस एरिया दिलेला आहे, देण्यामागचा हेतू काय? फॉर्म्युला कुठला यूज करायचा? तुम्हाला टेन्शनच घ्यायची गरज नाही. कर्व सरफेस एरिया दिलाय म्हणजे फॉर्म्युला पण हाच यूज करायचा. कोणता? कर्व सरफेस एरियाचा पाय आर एल हा फॉर्म्युला यूज करायचा आहे. त्यानंतर काय दिलेलं आहे त्यांनी? रॅडियस ऑफ इट्स बेस, ही जी रॅडियस आहे इथली, ही दिलेली आहे. किती? रॅडियस ऑफ the base दिलेली आहे 8 सेंटीमीटर. किती? 8 सेंटीमीटर ही दिलेली आहे. ही रॅडियस किती दिलेली आहे? 8 सेंटीमीटर दिलेली आहे. मग फाइंड काय करलं? Find the slant height of perpendicular. ही जी स्लँट हाईट आहे की जी आपण एल ने शो करतो, ही परपेंडिक्युलर हाईट असते की जी एच ने शो करतो, ती आपल्याला फाइंड करायला लागणार आहे. मग आता साधी गोष्ट आहे. पहिले आपल्याला फॉर्म्युला कुठला यूज करायचा हा प्रश्न पडला असेल तर मग सगळ्यात पहिले आपल्याला एच काढावा लागणार आहे, त्यानंतर एल पण तुम्हाला इथे काढावं लागणार आहे आणि मग तुम्ही काय करू शकता, हा परपॅन्डिक्युलर हाईट आणि स्लँट हाईट दोन्ही पण काढायला लागणार आहे. मग फॉर्म्युला कुठला यूज करायचा? पहिले कर्व सरफेस एरियाचा फॉर्म्युला आपण यूज करूया. पहिला फॉर्म्युला आहे, म्हणजे कुठला फॉर्म्युला यूज करायचा हे तुमच्या समोर टेन्शनच राहणार नाही. त्यांनी जी व्हॅल्यू दिलेली आहे ती व्हॅल्यूचा फॉर्म्युला यूज करायचा फक्त. Curve surface area of cone is equal to pi r L. Okay, हा म्हणजे एल ची व्हॅल्यू आपल्याला इथे मिळून जाईल. ठीक आहे, मग तो किती दिलेला आहे? 251.2 सेंटीमीटर. त्यानंतर पायची व्हॅल्यू त्यांनी किती घ्यायला लावली? 3.14 घ्यायला लावलेली आहे. मग आपण घेऊया पायची 3.14 घेऊया. आर ची किती माहिती आहे? 8 इंटू एल. मग साधी गोष्ट आहे, हे दोघं मल्टिप्लायला इकडे जाताना आपल्याला डिव्हाइडला करावं लागेल. 251.2 हे 3.14 इकडे आणले, into 8 is equal to L. मग आता हे कॅल्क्युलेशन करायचं कसं, हा मोठा प्रश्न पडला असेल. या 3.14 डायरेक्ट याला भाग द्या, किती येत आहे ते बघा. किंवा अजून दुसरा एक मार्ग काय, हा पॉईंट काढून टाकणे आणि आपलं कॅल्क्युलेशन सोपं करणं. कसं पॉईंट कसं काढून कॅल्क्युलेशन सोपं करणं, दोन्ही मेथड मी तुम्हाला करून दाखवते. की 251, आता पॉईंट इकडे दोन घरानंतर, इकडे एक घरानंतर आहे. मग पॉईंट काढायचं असेल तर काय करणार तुम्ही? 251 2512 upon 10 करणार आणि इथे 314 अपॉन 100 करणार आणि इंटू 8. आणि याला जर उलटं करायचं असेल तर कसं करणार मग? उलटं करणार असेल तर 2 4 5, बघा, 2512 अपॉन 10, हा वरती न्यायचा, इंटू हा 314 अपॉन 100 ना, तो वरती आपल्याला न्यावा लागणार आहे, 100 अपॉन 314 आणि इंटू जो 8 आहे तो 8चा काही नाही करावा लागणार, 8 आपल्याला ॲज it is ठेवावा लागणार आहे. 8 आहे, मग 1 अपॉन 8 होईल, तो 1 अपॉन 8 तसाच तसा ठेवणार, is equal to L. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही पॉईंट काढू शकता. किंवा साधी गोष्ट, 2512ला 314ने काय करायचं? भाग द्यायचा आणि भाग दिल्यानंतर पॉईंट जो आहे तो किती घरानंतर देणार तुम्ही? एका डिजिट नंतर पॉईंट द्यायचा. ही एक सोपी मेथड आहे. दोन्ही पद्धतीने करून बघा. इथे बघा, 314, 314 2 जा, 2 1 जा 2, 628 म्हणजे वनच, वन पण नाही, इथे झिरो घ्यावा लागणार आहे तुम्हाला. 251 पेक्षा छोटा नंबर नाहीये, म्हणजे झिरो घेतला. 251 आणि 251 डायरेक्टली 2. ओके. मग 314च्या टेबलमध्ये 25 12 किती नंबरला आहे ती काढूया. आपण घेऊया 8 नंबरला समजा. 8 4 जा 32, 8 1 जा 8, 9, 10 अँड 11. 11चा 1 कॅरी ओव्हर 1, 8 1 जा 8, 9, 10 अँड 11. 8 3 जा 8 3 24 आणि 1 25, 25 12, 8 नंबरला आहे. किती? 8 नंबरला, म्हणजे 0.8 आन्सर येणार आहे तुमचं. किती येणार आहे? साध्या पद्धतीने जर केलं, इथे जर डायरेक्टली भाग दिला तर इथं काय येईल तुमचं? 0.8. आणि मग 8ने भाग दिल्यानंतर किती? 10 उत्तर येणार आहे. कसं समजावून देते बघा. ह्या पद्धतीने पण समजून घ्या, तुम्हाला दोन्ही मेथडनी आलं पाहिजे. कसं सोडवलं मी सांगते. याने मी याला भाग दिलं, इथं माझा आन्सर 0.8 आलं. आलं लक्षात? आल्यानंतर मी काय केलं, इथे 0.8 अपॉन 10 केलं. आता मला हा जो पॉईंट आहे तो काढून टाकायचा आहे. कसं करणार मी? 0.8 म्हणजे 8 upon 10 upon 8 is equal to L. मग 8 अपॉन 10, त्यानंतर 8 अपॉन 10, तो हा जो 8 आहे तो काय झाला तुमचा? वरती जाताना 1 अपॉन 8 म्हणजे 8च, 8 अपॉन 1 आणि वरती जाताना 1 अपॉन 8 झाला तो. 1 अपॉन 8 म्हणजे काय झाला तुमचा? 8 8 कॅन्सल झाला आणि 10 सेंटीमीटर काय आलं तुमचा आन्सर. किंवा साधं सोपं तुम्हाला सांगते, 8 1 जा 8, 8 0 जा 0 आणि 8 1 0.1, 0.1 म्हणजे काय? 1 अपॉन 10, 10 सेंटीमीटर आलं. आलं लक्षात? सो अशा पद्धतीने तुम्ही इथे एक्झाम्पल हे सोडवू शकता. किंवा आपल्या साध्या पद्धतीने इथे कसं करणार? 0 0 कट, 314ने भाग दिलेला आहे, 314ने डायरेक्टली भाग दिला तर किती इथे 8 येते, तुम्ही 8 नंबरला 25 12 येते. ठीक आहे. मग इथे बघा, 8 उरलं काय? Into 10 into 1 upon 8. हे तर डायरेक्ट प्रॉपर आन्सर येणार आहे आपलं. आठ एके आठ, आठ एके आठ, दहा एके दहा. L is equal to 10 centimeter. L म्हणजे काय? स्लँटिंग हाईट अशा पद्धतीने मिळाली. किती? 10 सेंटीमीटर. दोन्ही पद्धतीने तुम्हाला छानपैकी सोडून दाखवलं. ठीक आहे. आता स्लँटिंग हाईट मिळाली, आपण परपॅन्डिक्युलर हाईट फाइंड करूया. मग आता फॉर्म्युला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सेकंड आपल्याला परपॅन्डिक्युलर हाईट फाइंड करायची. Slanting height square is equal to h square plus L square. हा फॉर्म्युला आपण इथे यूज करणार, रॅडियस स्क्वेअर. ओके, याच्यात किमती टाकूया. इथे 10चा स्क्वेअर करणार, 10चा स्क्वेअर, एच स्क्वेअर माहिती नाहीये, तसंच तसं लिहूया. आणि रॅडियसचा स्क्वेअर म्हणजे एटचा स्क्वेअर करूया इथे. 10चा स्क्वेअर 100 झाला, h square plus eight एटचा 64. मग आता हा प्लस 64 इकडे जाताना मायनस 64 करा. 100 मधून 64 मायनस करा, एच स्क्वेअर आलं. 100 मधून 64 गेले तुमचे, किती उरले? 36 उरले ना. H square, taking square root, h is equal to 6 centimeter. म्हणजे तुमची जी परपॅन्डिक्युलर हाईट आहे ती किती आली तुमची? 6 सेंटीमीटर. किती? 6 सेंटीमीटर. आणि हेच फाइंड करायला आलो तर तुम्हाला स्लँटिंग हाईट आणि परपॅन्डिक्युलर हाईट 2 मार्क्ससाठी. फोर्थ नंबरचं एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. पहिले काय करा, तुम्ही एक्झाम्पल व्यवस्थित रीड करा. रीड करून त्या प्रश्नाचा अर्थ समजून घ्या आणि आपल्याला नेमकं काय करायचंय हे समजल्यानंतर आपण कुठल्याही प्रश्नाचं जे उत्तर आहे ते इझिली इथे सॉल्व्ह करू शकतो. तर प्रश्न काय आहे बघा आपला फोर्थ नंबरचा example. What will be the cost of making close cone of sheet having radius of base 6 meter and slant height 8 meter? एक पत्रा आहे, टीनचा काय आहे तुमचा पत्रा आहे आणि या पत्र्यापासून तुम्हाला काय करायचं, एक असा कोनाच्या आकाराचा एक सरफेस तयार करायचा आहे. ओके, प्रश्न तुमच्या लक्षात आला? एक पत्र्यापासून आपल्याला हे असं बनवायचं, आईस्क्रीमच्या कोनसारखं बनवायचंय. पण त्यांनी काय दिली, अट दिलेली की त्याची जी रॅडियस आहे त्याची having the radius of a base 6 meter, he ji height आहे रॅडियस ती त्यांनी रॅडियस 6 मीटर दिलेली आहे. आणि स्लँटिंग हाईट आपण एल ने दाखवत असतो, ही किती दिलेली आहे? ही त्यांनी दिलेली आहे आपल्याला 8 मीटर दिलेली आहे. आणि मग तुम्हाला माहिती, मग उरतं काय तुमची ही परपॅन्डिक्युलर हाईट की जी 90 डिग्री आपण एच, म्हणजे आपल्याला इथे एच काढावी लागणार आहे, हे तर क्लिअर. मग त्यांनी विचारलंय if the rate making, मग तुम्हाला किती पैसे लागतील, what will be the cost, एवढ्या सगळ्याला 10 रुपये प्रमाणे किती काय करावं लागणार आहे, किती पैसे लागतील टोटल याला, मग टोटल Surface Area फाइंड करावा लागणार आहे. आलं लक्षात तुमच्या? म्हणजे पहिले तुम्हाला ही परपॅन्डिक्युलर हाईट फाइंड करावी लागेल, मग ह्या कोनचा टोटल Surface Area फाइंड करावा लागेल. टोटल Surface Area फाइंड केल्यानंतर त्याला 10ने मल्टिप्लाय केल्यानंतर किती पैसे लागतील हा कोन बनवण्यासाठी 10 रुपये प्रमाणे ह्या पूर्ण शीटचे किती पैसे लागतील हे तुम्हाला इथे काढायचे. ठीक आहे, गिवन मध्ये आपण फटाफट लिहून घेऊया. गिवन मध्ये तुम्हाला दिलेलं आहे L is equal to 8 meter, त्यानंतर R is equal to 6 meter आणि काय दिलेलं आहे तुम्हाला? सो एक्झाम्पल तुम्हाला समजलेलं आहे की पत्र्याच्या शीट, टीनच्या पत्र्याच्या शीट पासून आपल्याला असा कोनाकार बनवायचा आहे आणि त्याचा तुम्हाला काय करायचं आहे, The cost of making काढायचं. मग त्याच्यासाठी आपल्याला टोटल Surface Area फाइंड करावा लागेल आणि त्याला 10ने मल्टिप्लाय करावं लागेल. एक तर तुम्ही एच फाइंड करून तुम्ही उत्तर काढू शकता किंवा डायरेक्टली फॉर्म्युलामध्ये बघा, total surface area of cone काय आहे? Pi r in bracket L plus R हा फॉर्म्युला आहे. मग एल माहिती आहे, आर माहिती, म्हणजे तुम्हाला एचची काही गरज पडत नाही, त्याच्यामुळे काही एच फाइंड नाही केला तरी चालणार. मग पायची किंमत किती घ्यायला लावली तुम्हाला? पायची किंमत आपल्या मनाने घेऊया, त्यांनी दिलेली नाही, मग 22/7 घेऊन टाकूया. 22/7. आरची किंमत घेतली, आर कुठे आहे? आर 6 घेतलेला आहे. त्यानंतर एल प्लस आर, एल तुमचा आहे 8 आणि आर आहे तुमचा 6. ओके, मग आता याने याला तर काही भाग जात नाही, मग आपण तसंच तसं ठेवूया. काय करूया? 22/7 into 6 into ह्या दोघांची बेरीज किती आली? 8, 9, 10, 11, 12, 13 आणि 14. 14 आली ना? 14ला भाग जातो 7, 7 1 7, 7 2 जा 14, 22 दुने 44, 44 इंटू 6 याचा मल्टिप्लाय करा म्हणजे टोटल Surface Area मिळेल. 6 4 जा 24, कॅरी ओव्हर 2. इथले इथं गुणाकार करते मी, हे बघा इथले इथे 6 4 जा 24, carry over 2, 6 4 जा 24, 25, 26, 264. Total square surface area आपण कशाने दाखवतो? स्क्वेअर सेंटीमीटरने. स्क्वेअर सेंटीमीटर हा काय झाला माझा टोटल Surface Area. काय मिळाला सगळ्यात पहिले? Total surface area of tin sheet. मग इथे लिहून घेऊया, that is total surface area of tin sheet, tin पासून बनलेल्या पत्र्याचा एरिया तो आपल्याला मिळालेला आहे. आणि त्याला आता कॉस्ट काय विचारलं? What will the cost of making close one on its tin sheet? Okay, cost of making tin cone shape आपल्याला काय करायचं आहे? Making close cone, making close cone. त्याला फक्त 10ने मल्टिप्लाय करा, 264 आहे आणि इंटू 10 करा, किती? त्याच्यावरती एक झिरो फक्त लिहून द्यायचा. 2640 रुपीज, 2640 रुपये, 2640 rupees. Simple question होता. एक तर हाईट काढून करू शकतात, पण इथे हाईट काढण्याची गरजच पडली नाही, कारण फॉर्म्युलामध्ये pi r L plus R आहे. म्हणून टोटल Surface Area ज्यावेळेस तुम्हाला विचारतील की ह्या पत्र्यापासून किंवा कागदाचा पेपर देतील किंवा कुठलाही पदार्थ देतील, त्याच्यापासून तुम्हाला क्लोज कोन बनवायचा आहे. मग पूर्ण कोन बनवायचा, कोन बनवायचा म्हणजे टोटल Surface Area पहिले काढावा लागेल आणि मग तिथे तुम्हाला 10 रुपये देऊ द्या, 50 रुपये, 100 रुपये, किती देऊ द्या, आणि फक्त काय करायचं, इथे मल्टिप्लाय करायचं. सो अशा पद्धतीने आपण हा तुमचा फोर्थ नंबरचा क्वेश्चन जो 2 मार्क्ससाठी खूप सिम्पल होता, टोटल Surface Area फॉर्म्युला लिहिला, मग त्याचा टोटल Surface Area फाइंड केला आणि त्याला इंटू 10 केलेला आहे. ठीक आहे, समजला? समजला असेल तर लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये यस टाका आणि कुठल्या शाळेतून, कुठल्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघताय ते सुद्धा लिहायला विसरू नका. चला बघूया नेक्स्ट क्वेश्चन. फोर्थ नंबरचं एक्झाम्पल झालेलं आहे. आता आपण जाणार आहोत फिफ्थ नंबरच्या एक्झाम्पलकडे. व्हॉल्यूम ऑफ कोन दिलेला आहे त्यांनी ऑलरेडी आणि रॅडियस पण दिलेली आहे, परपेंडिक्युलर हाईट तुम्हाला फाइंड करायची आहे.
मग आता जे गिव्हन आहे ते लिहून घेऊया. सगळ्यात पहिले आपण काय करतो, कुठलंही एक्झाम्पल सॉल्व्ह करताना तुम्ही पण हीच मेथड करायची आहे. जे त्यांनी दिलेलं आहे एक्झाम्पल मध्ये जे दिलेलं आहे ते सगळ्यात पहिले लिहून घ्यायचं. मग काय दिले आहे? व्हॉल्यूम ऑफ कोन किती दिलेला आहे? Volume of cone 6280 cubic centimetre हा तुमचा व्हॉल्यूम ऑफ कोन दिलेला आहे. त्यानंतर रेडियस दिलेली आहे 30 सेंटीमीटर. काय दिलेली आहे? रेडियस 30 सेंटीमीटर. आणि परपॅन्डिक्युलर हाईट म्हणजे एच तुम्हाला इथे फाइंड करायची आहे. आणि पायची किंमत पण काय घ्यायला लागली तुम्हाला? 3.14 ही पायची किंमत इथे घ्यायला लागली. का? कॅल्क्युलेशन अवघड व्हावं म्हणून तुम्हाला पायची किंमत मुद्दाम 22/7 नाही घ्यायला लागली, इथे पायची किंमत 3.14 घ्यायला लागली. मग आता फॉर्म्युला कुठला यूज करायचा? आता कन्फ्युजन आहे का तुम्हाला? नाही, बिलकुल कन्फ्युजन नाही. फॉर्म्युला हा यूज करायचा आहे, जो दिलेला आहे तोच फॉर्म्युला यूज करायचा आहे. म्हणजे त्यांनी आपल्याला किती सोपं करून दिलेलं आहे. व्हॉल्यूम ऑफ कोन दिलं म्हणजे फॉर्म्युला तोच यूज करायचा. ठीक आहे, फॉर्म्युला आपण इथे यूज करणार आहोत. Volume of cone is equal to 1/3 pi square h हा फॉर्म्युला इथे यूज करणार आहोत. मग आता व्हॉल्यूम ऑफ कोन माहिती तुम्हाला किती? 6280, 1/3 पायची किंमत 3.14 घेऊया. आर स्क्वेअर म्हणजे 30 इंटू 30 करणार, 30 इंटू 30 आणि एच तुम्ही इथे फाइंड करणार आहात. आता काय करणार, या 3 ने इथे भाग जातोय का? येस, 3 1 जा 3, 3 0 जा 0, म्हणजे आपण इथे भाग दिलेला आहे 6280, इथे 3.14 इंटू 10 इंटू 30 इंटू एच. ठीक आहे, आपण काय करूया, सगळ्यांचं थोडंसं सोपं कॅल्क्युलेशन करून घेऊया, नंतर मग हे सगळं इकडे शिफ्ट करूया. हा, कसं करता येईल? 6280 3.14, याचं 30 इंटू 3 1 जा 3 झालं आणि हे 2 0 देऊन टाकले इंटू एच. आता आपण शिफ्ट करूया, हे सगळे इकडे मल्टिप्लाय इकडे जाताना डिवाइडला करूया किंवा पॉइंट काढून टाकूया 3.14चा. हे पण सोपं करता येईल, म्हणजे तुम्हाला अवघड काहीच जाणार नाही. 6280 3.14ला मी पॉईंटच्या फॉर्ममध्ये 314/100 लिहून घेतलं, का मला पॉईंटची भीती वाटते म्हणून केलं. त्यानंतर काय 300 इंटू एच. ठीक आहे, त्यानंतर आता हे सगळं शिफ्ट करायचं. अजून काय होऊ शकतं, हे 0 0 तुमचे इथे कट होऊ शकतात. ठीक आहे, मग आता शिफ्ट करूया एच 6280, हा 3 इकडे वरती होता, इकडे खाली आला, हा 314 इकडे वरती होता, इकडे काय आला, खाली आला. ठीक आहे, आता या 314 ने 6280 ला डायरेक्टली भाग देऊया आपण. त्यानंतर बघा 8 आणि 2 10 6 16, 3 आणि काही भाग जात नाही, त्याच्यामुळे आपण 314 ला डायरेक्टली भाग देऊया. 6280 अपॉन 314. 314च्या पाड्यामध्ये बघा एकदम सोपं आहे. 4 2 जा 8, 2 1 जा 2 आणि 3 2 जा, म्हणजे दोन नंबरलाच काय आहे 6 2 8 आहे. सो 3 1 4 6 2 जा 6 8 2 आणि इथे हा 0 घेतला म्हणजे याचा 20 आन्सर आला. भागाकार किती आला? 20. याने भाग दिला याला 20 आन्सर आला. मग काय? 20 upon 3 is equal to h. म्हणजे तुमची इथे हाईट काय आलेली आहे? 20 अपॉन 3ला जर आपण 3ने भाग दिला तर येणार आहे आपला आन्सर 3 1 जा 3, 3 6 जा 18, परत 3 6 जा 18, 6.6, 6.6 सेंटीमीटर ही तुमची हाईट आलेली आहे. पण या उदाहरणामध्ये थोडी गडबड आहे. गडबड काय आहे? तुम्हाला काय दिलेलं आहे? व्हॉल्यूम ऑफ अ कोन हे सगळं बरोबर दिलेलं आहे, पण काही पुस्तकामध्ये काही ठिकाणी इथे प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे. इथे रॅडियस 30 सेंटीमीटरच्या ऐवजी काही ठिकाणी 20 सेंटीमीटर आहे. दोन्ही पद्धतीने उत्तर काढून दाखवतो तुम्हाला. जर रॅडियस तुम्हाला 30 सेंटीमीटर दिली तर तुमची हाईट 6.6 सेंटीमीटर येणार. जर रॅडियस तुम्हाला आता आपण 20 सेंटीमीटर दिली असेल तर कसं काढणार? ह्याच्यामध्येच आपण काय करणार, इथे किमती टाकणार आणि 20च्या हिशोबाने सगळं सॉल्व्ह करणार आहे. म्हणजे हे तुम्हाला इथे एच ची व्हॅल्यू ऑलरेडी आलेली आहे. आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने एक्झाम्पल सॉल्व्ह करून दाखवते, म्हणजे तुम्हाला इथे प्रिंटिंग मिस्टेक पण लक्षात येईल की कधी कधी पेपरमध्ये इथे 30 दिली असेल, 20 दिली असेल, काही आपल्याला फरक पडत नाही. आपण आपल्या पद्धतीने सोडून घेऊया. इथे 6280, इथे 1/3, इथे 3.40 आहे ना, मग 314 छेद 100 डायरेक्टली लिहून घेते मी. इंटू 30 30 ना, इथे 20 20 करून घेते, इंटू एच करायची. हे 0 हे 0 कट, हा 0 0 कट, म्हणजे सोपं झालं कॅल्क्युलेशन. अजून मला 6280, मग अजून मला कशाने भाग जाता येईल? 4 आणि 3 7 8 7 1 नाही होणार भाग इथे. 314 इंटू 2 2 जा 4 इंटू एच आणि हा 3 ॲज it is. ठीक आहे. मला आता काय करायचं आहे? एच ची व्हॅल्यू फाइंड करायची. मग 6280 हा 3 इकडे डिव्हाइडला आहे, वरती मल्टिप्लायला नेला. त्यानंतर हा 314 इथे खाली आणला, हा 4 पण इथे खाली आणला, एच आणला. 314ने डायरेक्टली भाग दिला, किती माझं इथे आलं? 20 आलं, 20 आलं. त्यानंतर त्या 4ने मी या 20ला भाग दिला, 4 पंचे 20 म्हणजे 5 3 15. हाईट किती आली म्हणजे 15 सेंटीमीटर. म्हणजे दोन्ही पद्धतीने काही तुम्हाला व्हॅल्यू देऊ दे, उत्तर तुमची अशी येणार आहे. ज्यावेळेस रॅडियसची व्हॅल्यू जर प्रिंटिंग मिस्टेक असेल, तिथे 20 सेंटीमीटर असेल तर उत्तर तुमची जी हाईट आहे परपेंडिक्युलर हाईट ती 15 सेंटीमीटर आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला 30 सेंटीमीटर दिली असेल तर तुमचं आन्सर येणार आहे 6.6 सेंटीमीटर. ठीक आहे. सो ही प्रिंटिंग मिस्टेक सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात घ्या. तुमच्या पुस्तकात काय दिलेलं आहे जरा मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा की रॅडियस 30 सेंटीमीटर दिली की तुमची 20 सेंटीमीटर दिलेली आहे. दोन्ही पद्धतीने मी हा तुम्हाला इथे आन्सर काढून दाखवलेला आहे.